आपल्या पालघर जिल्ह्यातील यूट्यूब स्टार.
ते नमस्कार दोस्तारो, आज घने दिवसामा तुझे तुमचे भाग नवा ब्लॉग. ते आज आम्ही दोघे लोटी आहे, आमची शाळा नागत जात आहो बो गणे वर्षाने. ते पहिलो पाय ठेवणं दोन हजार सहा मा ना आता यो वीस वर्षानंतर अजून तुम्ही काय ठेव ना
वही वही केला का?
आता काय खबर नाही, पण माझं आठव मी दोन हजार सहा मा ॲडमिशन घेतलं, कारण की माझं ते जे ज्याला वरीस ते हिशोबानेच म्हणजे जो साल चाले तेच हिशोबाने माझे वरीस पण वाढत जाते, माझे समजायचा. ते रस्त्याची कंडिशन तुमले दाखवाय जबरदस्त. तरी पण तसंच अशी ना, आज पण तसंच आहे. ते रस्तो ते तसंच तसा जे स्टार्टिंग होईना तरी रस्तो ते तसंच अशी, पण शाला नांगो आज शाला तशीच आहे, काय चेंज होईना आहे. तर मित्रांनो, थोड्याच वेळात दाखवतो आमची जी शाळा होती जुनी, म्हणजे आमच्या भाषाમાં सांगाय जुनी आहे, ते जुना अशी तसा काय रना नाही, अख्खा नवा बनना न जे जुनं वर्ग असे तर तोडून नवा नवा बनवणं आहे, तर तुमले दाखवाय घडी राहून न. आता जेव्हा ते रिसेस होणार आहे ते जेवीत ना मग अजून कार्यक्रम होईत ना, डान्स जबरदस्त जबरदस्त होईना. ते तुम्ही ये व्हिडिओ तर नांग जाते डान्स नांगोचे होय तर शॉर्ट व्हिडिओ मध्ये जावा लागेल, साईड स्लाइड कर जाते शॉर्ट व्हिडिओचं ऑप्शन आहे, आम्हा ये डान्स नांगो मिळत, कारण की कॉपीराईट लागाय त्याच्यासाठी मग शॉर्ट मा टाके नसा ते नांगा न दाखवाय बीजा काय काय आहे तर तुमचं ये नांगा पहिले जेव्हाची लाईन <laughs> वर्गामा हॉलमा राहत अशी, पण हॉल फोडू टाकणं अथय अथय हॉल अशी तर हॉलचे मागे शाळा बनवणे ही नाही येते. हे पण इथलेच विद्यार्थी आहे, तर काय बोलणार साहेब?
काय बोलणार, फार दिवसातून इकडे आपल्या शाळेवरती भेट दिलेली आहे.
तर
आता आम्ही जेवायला झालो, फार भूक लागलेली आहे. शाळेचं जेवण आठवण येते.
ते पहिले आम्ही जेवण घेऊन पडायचो. ते जो मेन लोकेशन लोकेशन अशी हॉलचो जेवचो तो उडाव कोण ते ते कॉपीराईट लागेल हो.
असं कसं ते जाऊन दे साधे कॉपीराईट लागेल ना व्हिडिओ उडवू टाकी तर तुमचे दाखवाय आता सालाचं व्ह्यू ओरिजिनल म्हणजे आता जी अपडेट होईल पहिले अशी ती तुमच्या माहीतच अशी पण आता दोन हजार सोळा काहीतरी सोळा पैसे निघणं तैशी नवं जी बनणे नाही ती दाखवाय तुमचे हो काय.
आमची शाळा ही ही ना आमची ही आमची नाही शाळा आमची शाळा ही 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 आमची शाळा ही ही ना ऑफिस आमचं आहे तोच
ही आमची शाळा ही आमची नाही शाळा आमची शाळा अशी ती ही ही आमची शाळा ही ही नांगा ही आमची यो पाचवी सहावी सातवी न यो आठवी नववी न यो रोना साईड आता यो ऑफिस अशी आमचो न ते होल अशी होल उडू टाकीन यो अशी जबरदस्त शाळा बनवी अलिक जबरदस्त शाळा बनवी तरी पण पोसाचं ठिक शिकोचा ठिकाण नाही होते म्हणजे आता अलिक बेस शाळा ते बे शिक्षण घ्यावा पडे पोसान शिकवा पडे हम ते काय सोयी सुविधा पण अशी तरी आम्ही म्हणजे आम्ही पण पलत अशी पण कमी पण आता ते सोय आली जबरदस्त काय जेवणाची व्यवस्था पण आता जेवणाची जी मजा ती नाही मिळाय कारण की पहिले जेवण अथेच बनत
ऑफिस आमचं आहे तोच. पोसांदे शिकवा पडायचं ते.
एक एक स्पेशल व्हिडिओ, एक स्पेशल व्हिडिओ घे.
अशी ना अं, जेवण अथेच बनत अशी ना मग आम्ही अथेच जेवत अशी पण आता मशीनीमध्ये जेवण बनते मजा नाही येत आता आका हम्म, हम्म.
आता ते मशीन आता चपाती ते चपाती मशीन आणि मशीनवाली चपाती.
यो नांगा अख्खे वर्ग एकामच करू टाकी कसा मग ते आता मग एंट्री घेत आहे जी नवी शाळा बनली तर आम्हा दाखवाय तुमचे शाळामाच व्ह्यू तुम्ही नांगनो का नाही नांगनो दाखवाय हो काय अं, ये पोस्या तांदे विचार आहे काय काय अ- अथे या नाही काय यो यो काय हा ऑफिस न अडचीन यो पहिलीच वर्ग होय ते दाखवाय तुमले पण.
चला चला इथं काम चल.
माझे दोन
तुझे काय सांगू
आश्रमशालाचो खानो जुनो पण मजा नाही आता नवा.
जिंदगी में पहली
जुनं अशी तो मजा येत अशी नवं टेस्ट नाही आलो.
जिंदगी में पहली बार खाता हूँ तुरीची डाळ.
चपाती चपाती मशीन वाले ते पहिले हाताखाल बनवून दिजत असे आमचे आता ते मशीन मध्ये रेडीमेड खाणं.
त्याची
पेडाव. कसा.
जरा.